Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
बारामती नगर परिषदेसमोर एकदिवसीय धरणे आंदोलन. विविध प्रलंबित मागण्यांसाठी आंदोलन. महानगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत कर्मचारी आक्रमक. महाराष्ट्रातील महानगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत कर्मचारी यांच्या विविध प्रलंबित मागण्या शासनाचे लक्ष वेधण्यासाठी बारामती नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांकडून एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले आहे.
मागणी होती की वारसा हक्क जो 1972पासून चालू आहे तो कायमस्वरूपी तसाच चालू राहावा अशी प्रमुख मागणी होती. परंतु गेल्या 1.5 वर्षापूर्वी महाराष्ट्र शासनाने काय केलं की जो अनुसूचित जाती, जमाती, OBC, इतर खुल्या वर्गातील जो कर्मचारी आहे तर त्यांच्या बाबतीत भेदभावाची भूमिका त्यांनी घेतली. त्यामध्ये काय केलं की जो अनुसूचित जातीचे ज्या 57 जाती आहेत त्या 57 जातीपैकी त्यांनी काय केलं, मेहतर, वाल्मिकी आणि बंगी या समाजाला फक्त लागू केलं आणि इतर अनुसूचित जातीच्या लोकांना तसंच वंचित ठेवलं. परंतु तसं न होता सरसकट वारसा हक्क लागू व्हावा अशी आमची प्रमुख मागणी होती. परंतु गेल्या 2024 जूनला औरंगाबाद खंडपीठाने याचिकेवर निर्णय दिला की अनुसूचित जातीच्या सर्व वारसांना वारसा हक्क लागू होईल अशा पद्धतीचा निर्णय घेतलेला आहे. मी कोर्टाचा मनापासून आणि आमच्या तमाम 27 कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी यांनी जो लढा दिला त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. परंतु आमची अशी मागणी की तो वारसा हक्क हा सरसकट लागू झाला पाहिजे, सर्व जाती धर्माच्या लोकांना तो लागू झाला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे.
आता थोडंसं कुठेतरी तर
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.